मी ना आज काकडीचे ही थालीपीठं बनवते, धपाटे असे. मी आज काकडीची धपाटे करणार आहे. त्यासाठी की काकडी घेतले आणि कांदा घेतला आहे. आता खिसणार आहे, खिसून घेते. हे बघा, मी काकडी खिसून घेतली आता. मी आता ज्वारी बाजरीचं मिक्स पीठ आहे, मी मिक्स दळूनच आणलेलं आहे, म्हणून मी ज्वारी बाजरीचं आहे मिक्स पीठ, दोन्ही बी अर्धा अर्धा आहे. हे बी दोन वाट्या घेतल्या. आता ही ही बेसन पीठ म्हणजे चण्याची डाळीचं पीठ आहे, हे सपाट वाटी घेतले, नाही सगळं टाकणार, थोडंसं टाकणार आहे. हे गव्हाचं घेतले, ते बी थोडं राखले सपाट वाटीतलं. आणि हे जिरे घेतात, तर हिरवी मिरचीमध्ये वाटल्यात जिरे मी घालून, पण आणि क्रश करून थोडं टाकते वरण फिरवून घेतले. हा मीठ, हळद, आणि ही हिरवी मिरची, सगळं लसूण, जिरं, कोथिंबीर आणि मिरची अशी मिक्सरला फिरवून घेतली. एक तीन, जवळपास मी चार चमचे घातले यात. थोडंसं कमी करते आता ही. आणि ही कांदा खिसून घेतला आहे एक, थोडंसं राहिलं आहे त्यातला, पण एक आहे मोठा कांदा, ते बी खिसून घेतला आहे. ते चिरून घेतला ना ते लई कचकच लागतं, पण खिसून घेतलं. पहिली काकडी टाकली. तर ह्याला एवढं पाणी घालायला लागत नाही, ती काकडीला पण पाणी सुटलेलं असतं आणि कांद्याला पण सुटलेलं असतं, म्हणून पाणी घालायची काही गरज नाही. थोडंफार लागलं तर घालायचं, पण होतं यातच ते मॅरेज लागेल मला वाटतंय थोडंसं, पण नाही लागत कधी कधी. अर्धी वाटी पाणी घेतले मी. काकडी आणि कांदा घालून पीठ मळले मिक्स करून सगळं. आता मी धपाटे थापायला घेतले ते. आता कोण थालीपीठं बी म्हणतं, पण आम्ही धपाटेच म्हणतो रे इथे. काकडी आणि कांदा घातलाय. तांबडी चटणी नाही वापरली, मिरची पावडर नाही वापरली, खाली हिरवी मिरचीचं साय कोथिंबीर घालून, जिरं हे घालून वाटलं, लसूण घालून भरपूर.
आणि नेहमी स्वच्छ फडकं घ्यायचं धपाटे थापताना, जुना असा फडकं नाही घ्यायचा वापरलेला. स्वच्छ फडकं तेवढं घ्यायचं धपाट्याला, कधीही वापरलेलं फडकं नाही वापरायचं. मी स्वच्छच घेते नवीनच, इच्छाच होत नाही जुन्या फडक्याची काय. आमच्या आई पहिले ना धपाट्यावर धपाटे टाकायचे. काय तर कमी तेल लागतं का काय होतं काय माहीत नाही, कमी तेल लागतं म्हणायचे. म्हणून दुसरं धपाटं झालं की उलटून टाकलं की दुसरं धपाटं धपाट्यावर धपाटं टाकायचं, असं करायचं आमच्या. लवकर नाही लवकर. माझ्या आवडले तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलचं नाव कांताई चॅनल आहे. मी अभंग, गवळणी आणि शॉर्ट गाणे पण बोलते. आणि गवळणी, अभंग, पुन्हा दुस गाणी पण मी म्हणते गाणे, अभंग, गवळणी, परत अशी इतर गाणी बी.
तरी पण पाणी घातल्यामुळं काकडीने थोडं पाणी सोडले आतून, थोडं पातळ झाले पीठ, पाणी घालायला नको. आणि धपाट्यालाही थोडं तेल जास्त असलं तर धपाटं चांगलंच लागतं. कमी तेलातलं धपाटं नाही बरोबर लागत, कोरडं कोरडं पडतं. थोडंसं तेल जास्त वापरलं तर चांगलंच असते, चांगलं लागतं धपाटं. तेल असलाच म्हणजे चव चांगली लागते, कमी तेलात नाही भाजत. चालू करू. त्याबद्दल धन्यवाद.
मी तीळ टाकायला जरा विसरली, क्लिप झालं ना, जवळ घेतले तरी विसरले. हा ही बघा दही धप धपाटे तयार झाली. कशी झाली सांगा. हा बघा अशी केले ते, तीळ लावून केलेत, काय बिन तीळ लावून केलेत, असे येते बघा. दोन्ही बी अंगाने असे येते बघा. हे बघा ते मऊजार झाले, ते अजिबात हे नाही झाले बघा, केलं तरी मोडत नाही, तसं ना तसं राहते. सगळी कृती सांगितली. दही आणि धपाटे केलेले आहे. आणि ही बघा धपाटी दही आणि याच्या खायला गूळ फोडला नाही अजून, फोडायचं आहे. पण दही धपाटी आणि गूळ पण चांगला लागतो धपाट्यावर खायला, म्हणून घेतला आहे. दाखवलं. कशी वाटली सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.